अहिल्यानगर या शहराला पाचशे वर्षाचा इतिहास आहे. सतराशे एकोणसाठ साली पेशव्यांनी अहमदनगरवर ताबा मिळवला होता. अठराशे सतरा साली ब्रिटिशांनी अहिल्यानगर जिंकले.
तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं, नगरचा किल्ला पाहिल्यानंतर आपण सलाबत खानची तोफ म्हणजेच चांदबिबीचं महल पाहणार आहोत. तर हे माझ्या मागं जे दिसतो तुम्हाला दिसतंय ते चांदबिबीचं महल आहे. आणि ही बेसिक अशी दहा रुपयाची पार्किंगची पावती आहे आणि ही ती सलाबत खानची चांदबिबीचं हा एक कबर आहे. तर मित्रांनो, आता आपण सुंदरपणे ही कबर आणि संपूर्ण तिचा माहिती वगैरे पाहूया. वरती जाऊन संपूर्ण शहराचा कसा व्ह्यू येतो तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर सोबत बेसिक असा काही एरिया आहे. तरी बारा वाजलेत आणि जास्त कोणी टुरिस्ट नाही आहे, तीन ते चारच जण आहेत या संपूर्ण एरियामध्ये. तर चला तर मग या चांदबिबीचं जे महल आहे त्याच्या वरती जाऊया. अष्टकोनी बांधकाम आहे हे. सुंदरपणे आता वरती जाऊन आपण ही कबर एक्सप्लोर करूया.
नगरचा सुप्रसिद्ध विशाल गणपती पाहून मी नगरचा किल्ला एक्सप्लोअर केला आणि त्यानंतर या सलाबत खानाच्या कबरीकडे आलो. अहिल्यानगर शहरापासून पूर्वेला दहा किलोमीटर दूर अहिल्यानगर पाथर्डी रस्त्यावर नऊशे फूट उंचीच्या शहा डोंगरावर चांदबिबीचा महल या नावाने ओळखल्या जाणारी एक अष्टकोनी वास्तू आहे. या वास्तूला चांदबिबीचा महाल म्हणत असले तरी ती दुसऱ्या सलाबत खानाची कबर आहे. दुसरा सलाबत खान हा चौथा निजाम मुर्तजा याचा वजीर होता. मुर्तजाने त्याच्या चंगीज खान या वजीराला संशयावरून मृत्यूदंड दिला आणि त्याच्या जागी पंधराशे एकोणऐंशीमध्ये सलाबत खानाची नेमणूक केली होती. या दुसऱ्या सलाबत खानाने ahmadnagar शहरात खापरी नळातून पाणी आणले. या कबरीला चार मार्च इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले.
तर मित्रांनो, या तुमच्या आतल्या बाजूनी हा रस्ता आहे, या रस्त्याने आपल्याला वरती जाता येते.
सुंदर अशी ही वास्तू आहे. या वास्तूच्या वरच्या मजल्यावरून दूरपर्यंतचा परिसर आपल्याला निहाळता येतो. इथून नगर शहराच्या आसपास वसवलेल्या पवनचक्क्या आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, नगरच्या सिरीजचा हा शेवटचा एपिसोड आहे. तर ही सुंदर भटकंती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची मी रजा घेतो.